रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं 35वं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. क्षेत्र क्षेत्रज्ञ योग आहे. अध्याय नंबर 13, ओवी नंबर 9. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते जाणणे जे निरुते, ज्ञान ऐसे तया ते मानू आम्ही. आता शब्द अवघड होत, पण क्षेत्र म्हणजे आपल्या स्वतःचा देह आणि क्षेत्रज्ञ म्हणजे या देहाला जाणणारा, की या देहाचं महत्त्व काय हे जाणणार, म्हणून क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणे जे निरुते, ज्यांनी हे जाणलं, ज्ञान ऐसे तया ते मानू, तोच खरा ज्ञानी आहे हे आम्ही मानू, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. त्यात आपल्याला ज्ञान झालं पाहिजे आपल्या देहाबद्दलच, नाही का? कारण आपण या देहाच्या मार्फत त्याच्या माध्यमातून परमेश्वराची भक्ती करतो, परमेश्वराला प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. मग या देहाला आपण समजून घेतलं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मानवी देह म्हणजे क्षेत्र आणि या मानवी देहाला जाणून घेणारा क्षेत्रज्ञ याच्याबद्दलची माहिती भगवंत आपल्याला देतात. मोठ्या भाग्याने आपल्याला हा मनुष्य देह प्राप्त होतो, कारण मनुष्य शास्त्रामध्ये उल्लेख आहे की मनुष्य देह प्राप्त होणं ही खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे. अनेक योनी फिरून आल्यानंतर आपल्याला मनुष्य देह प्राप्त होतो. 84 लाख योनी आहेत असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहेत. आता 84 लक्ष योनीमध्ये काय आहे, तर 84 लक्ष योनी 4 खाणी आणि 3 गुणी असं म्हटलं जातं. आता 84 लक्ष योनीमध्ये म्हणजे काय आहे, तर ही जी जीवनसृष्टी आहे त्या जीवाला 20 लाख वेळा वृक्षामध्ये म्हणजे 20 लाख प्रकारच्या झाडांमध्ये जन्म घ्यावा लागतो, 9 लाख वेळा जलचर प्राण्यांमध्ये घ्यावा लागतो, 11 लक्ष वेळा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये जन्म घ्यावा लागतो आणि 10 लक्ष वेळा पक्ष्यांमध्ये जन्म घ्यावा लागतो आणि 30 लक्ष वेळा पशूंमध्ये जन्म घ्यावा लागतो असं. आणि मानवासाठी 4 लक्ष योनी पार कराव्या लागतं. असे 84 लक्ष योनी आहेत, असे 84 लक्ष प्रकारची प्राणी म्हणजे त्याच्यात मनुष्य पण आला या जगामध्ये आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे जन्माला येतात ते कशा प्रकारचे येतात, तर खाणी 4 प्रकारचे असतात.
खाणी म्हणजे काय? चार प्रकारांनी जन्माला येतात त्या खाणी. स्वेदज म्हणजे पाणी किंवा घाम याच्यातून जन्माला येणारे बारके बारके प्राणी, किडे. अंडज म्हणजे अंड्यापासून ज्याचा जन्म होतो असे पशु, आपल्या पक्ष्यांचे जीव. उद्बीज म्हणजे बीजापासून म्हणजे वृक्ष तयार होतात, बीजापासून आपण बी पेरलं की वृक्ष येतात. आणि जारज म्हणजे वीर्यापासून जन्म घेणारे, म्हणजे मनुष्य जन्म आणि काही प्राणी आहेत. तर आणि तीन आपण जे म्हटलेलं आहे की तीन प्रकारचे गुण आहेत. तीन गुणी म्हणजे काय, तर एक सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी, असे तीन प्रकारच्या स्वभावाची माणसं, पशु, पक्षी, जनावर असतात. माणसातच असतात असं नाही, पशु पक्ष्यांमध्ये सुद्धा काही आक्रमक असतात, काही गरीब असतात. आपण कुत्र्याचं उदाहरण घेतलं तर काही गरीब एकदम गरीब असतात, माणसाळलेले असतात, काही आक्रमक असतात, मालकाला सुद्धा चावतात, नाही का. काही कायम तापटच असतात, त्याच्यापासून लोक लांब राहतात. वाघ, सिंह याच्या जवळ यांना माणसं पाळणंसुद्धा अवघड आहे, कारण ते पाळलेल्या मालकालासुद्धा खायला कमी करत नाहीत. म्हणून <clears throat> या सर्वांमध्ये मनुष्य जन्माचं महत्त्व खूप आहे. आता मानवी देहांमध्ये इतरांपेक्षा वेगळं काय आहे की मनुष्य जन्म श्रेष्ठ आहे असं म्हणायचं कारण काय, याबद्दल भगवंत आपल्याला सांगतात आहे की हात फक्त माणसाला, म्हणजे आपल्याला पाय पण आहे, हात आहे, आपण हाताने खातो, पितो, काम करतो, <clears throat> वस्तू उचलतो. इतर प्राण्यांना फक्त पाय आहेत, त्यांना हात नाहीत. ते हाताचा उपयोगसुद्धा, पायाचा उपयोगसुद्धा कधी कधी हातासारखा करतात, पण त्यांना चालताना मात्र चार पायावर चालावं लागतं. दोन पायावर चालणारा प्राणी क्वचित सापडू शकतो. दुसरा जो प्रश्न आहे योग मनुष्याचा श्रेष्ठ म्हणजे हसणे. आता हसणं फक्त माणसाला जमतं, इतर प्राणी हसत नाहीत. हसऱ्या चेहऱ्याने आपण सगळ्यांना आनंदित करू शकतो, नाही का. हाताने आपण नशीब घडू शकतो, हसण्याने आपण इतरांना आनंदित करू शकतो. उभे राहणे, आता उभं राहणं आहे आणि उभं राहून चालणं. आपण किती किलोमीटर उभं राहून चालतो. काही वेळा कुत्रा दोन पायावर चालतो, मांजर दोन पायावर चालते, थोडंसं एक मिनटं वगैरे त्याला शिकवलं की ते करतं तसं. पण मनुष्य मात्र कायम पायावरच उभा राहतो, तो असं चार हातावर कधी चालला असं होत नाही. मग हे मानवालाच जमतं, इतर प्राण्यांचे देह आडवं आहेत, नाही का. वृक्ष उभा आहे पण तो अचल आहे, नाही का. म्हणजे उभं राहणं ही माणसाचं वैशिष्ट्य आहे. पाचवं काय आहे तर ज्ञान. म्हणजे हे ज्ञान ही सर्वात मोठी देणगी मानवाला मिळालेली आहे. इतर योनीमध्ये भक्ष्य मिळवणे, घरटे बांधणे इथपर्यंत ज्ञान असतं. पक्षी घरटं बांधायची कला आहे, शिकार मिळवण्याची कला आहे.
पण आज मनुष्य ज्ञानाने किती पुढे गेला आहे, किती शोध लावले, विमानाचे शोध लावले, ग्रहताऱ्यांचे शोध लावले, माणूस फार चंद्रावर जाऊन आला आहे, मंगळावर यान पाठवलं. हे जे ज्ञान आहे हे फक्त माणसाला आहे, इतर प्राण्यांना नाही. <clears throat> मनुष्याला देह जाणून घेण्याचं ज्ञान असतं, इतर प्राण्यांना ते ज्ञान नसतं. म्हणून या देहाचा चांगला वापर जर आपण केला तर नराचा नारायण होतो आणि दुरुपयोग केला तर माणूस नराचा वानरसुद्धा होतो. म्हणून आपण कोण व्हायचं, देव व्हायचं की वानर व्हायचं, हे प्रत्येकाने आपलं ठरवलं पाहिजे. आता परमेश्वराने आपल्याला मानव देह दिला तर तो चांगले कर्म करून देवत्व प्राप्त करण्यासाठीच आपण वापरला पाहिजे. जन्ममृत्यूच्या एरझाऱ्यातून आपण मुक्त व्हायला पाहिजे. वाईट गुणांनी काय होतं तर देहाचं तर नुकसान होतंच, पण आपण पृथ्वीला भार बनून राहतो. म्हणजे आपल्याला लोक टाळतात की हे माणूस कधी मरल बा, कंटाळतात लोक की हे चाललं ना, या माणसाचा अगदी पृथ्वीला भार आहे. खूप अशी माणसं आहेत जगात की आपण पाहतो बाबा हे माणूस कधी नाहीसा होईल कोणास ठाऊक. <coughs> नाही का, भगवान एक याच्यामध्ये दारू पिणारे, जुगार खेळणारे किंवा इतरांना सतत त्रास देणारे, इतरांचे छेड काढणारे, या लोकांबद्दल लोकांना मनामध्ये घृणा असते. मुलांना मुलींची चेष्टा करताना वाटतं की आपण किती मोठेपणा केला, ती पोरगी आपल्यावर खुश होईल का? नाही, ती तिच्या तुमच्याबद्दल घृणा निर्माण होते तिच्या मनामध्ये. म्हणजे जी काही मैत्री करायला सुद्धा पाहू इच्छित असते ती मैत्रीसुद्धा करणं टाळते. म्हणून मुलांनी कॉलेजमध्ये चेष्टा मस्करी करणं, मुलींची छेड काढणं हे त्यांच्या पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं आहे, कारण त्यांची ती प्रसिद्धी नंतर सगळीकडे पसरते आणि मग त्यांचं लग्न जमायला अवघड होतं. जमलं तरी बायको टोमणे मारते, मला माहिती आहे तुमचे कॉलेजचे प्रताप काय आहेत. प्रत्येकाने शरीराला नित्यनेम लावला पाहिजे. शरीराच्या माध्यमातून देवाची उपासना केली पाहिजे. शरीराच्या माध्यमातून परमेश्वराजवळ जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि देहाचा उपयोग इतर प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी सुद्धा झाला पाहिजे. आणि हा फक्त आपल्यालाच आपल्या देहाचा उपयोग करून घ्यावा, दुसऱ्यांसाठी नाही असं नाही आहे. तुकाराम महाराज सांगतात, काही नित्य नेमाविन अन्न खाये तोची श्वान, वाया मनुष्य भार देहाचा. आता माणसाने प्रत्येकाने काहीतरी नित्य नियम केलाच पाहिजे, नाही का? माणसाने नित्य नियम जर आपण केला नाही तर आपल्या देहाचा भार आपण पृथ्वीवर टाकत राहतो, त्याचा उपयोग काहीही होत नाही, वृथा जन्म जातो आपला. आता नित्य नियम केल्याचे फायदे काय होतात त्याची एक सहज छोटीशी कथा मी तुम्हाला सांगतो की एका प्रवचनामध्ये एकदा महाराजांनी असंच लोकांना समोर सांगितले की रोज काहीतरी नियम करा.
किंवा मी रोज देवाला नमस्कार करेल, मग रोज मंदिरातच जाईल, किंवा मी रोज पोथी वाचेल, मी रोज 3 माळा जप तरी करेल. काहीतरी नियम शरीराला लावा की ज्या योग्य त्या नियमामध्ये शरीराला ओढ लागते आणि मग हळूहळू आपण भगवंताकडे जातो. लोकांनी सांगितलं मी दर्शनाला जाईल, मी रोज गाईला पान घालील, नाही नाही मी खोटं बोलणार नाही. ते आता त्याच्यामध्ये एक शेटजी होते, ते म्हणले मला हे काही जमणार नाही, मी एक काम करेल, माझ्या शेजारी कुंभार राहतो, <clears throat> तो फार धार्मिक आहे, मी रोज त्याचं तोंड पाहिल्याशिवाय जेवणार नाही. मला हे सोपं आहे, कारण घरी तो कुंभार कायम घरीच असतो, जाताना त्याचं तोंड पाहिलं की घरात जाऊन जेवायला मला जमतं, मग तो नियम मी करेल. प्रवचन करणारे महाराज म्हणजे तू काहीतरी नियम करतो ना त्याच्यात आनंद. बरेच दिवस गेले, तो माणूस आपला जाताना कुंभार मडके बाजा त्याचं तोंड पाहायचं, काय कुंभार दादा बरं आहे ना, त्यांनी तोंड वर केले पाहायचं आणि घरात जाऊन मग जेवायला बसायचं. एक दिवस कुंभार काय झालं की त्याच्यासाठी माती आणायला चालला होता, माठ बनवण्यासाठी. ते गावाच्या बाहेर एक हवेली होती, त्याची ती मऊ माती तो काढून आणायचं, पडकी माती. तर एक दिवशी ते शेटजी आले, जेवायला पाहिले तर कुंभार जागेवर नाही. कुंभारणीला विचारलं कुठे गेले, ते माती आणायला गेले. आता म्हणजे आले की पंचायत, आता मी नियम केला त्याचं तोंड पाहिल्याशिवाय जेवणार नाही. मग तो पण त्या पडक्या वाड्याकडे गेला. तर कुंभार नेमकं माती काढत असताना त्याला 2 हंडे सोन्याचे भरलेले सापडले. तेवढ्या शेटजी मागं आले, म्हणले कुंभार दादा नमस्कार, तुमचं तोंड पाहिल्याशिवाय पाहिलं तर कुंभार 2 हंडे. कुंभार म्हटला दा शेटजी बरं झालं तुम्ही आले. आता कुंभारच्या मनात भीती, शेटजीला पाहिले 2 हंडे, त्यांनी गावात बोंब मारली म्हणजे सरकार जमा करून टाकलं. मग ते एक घ्या म्हणले, 2 सापडले, एक तुम्ही घ्या एक मला द्या. केवळ कुंभाराचं रोज तोंड पाहिल्यामुळे भगवंतांनी त्यांना एक सोन्याचा हंडा भेट दिला. नियम असंच एक गंमत म्हणून एक गोष्ट आहे की नियम काहीतरी शरीराला लावून घेतले की नेहमी फायदाच होतो, तोटा होत नाही. मग काहीतरी नियम लावा की बाबा मी रोज 101 वेळा देवाचं नाव घेईल, मी रोज जाताना मंदिरामध्ये संध्याकाळी जाऊन दर्शन घेईल, बायकांनी पण मी मंदिराच्या दारात रोज रांगोळी काढील. काहीतरी नियम स्वतःला लावून घ्या. नियमाने माणसाचं शरीराचं आयुष्याचं कल्याणच होतं. त्याला एक वळण लागतं, एक विशिष्ट ध्येय प्राप्त होतं की हे मला करायचं. त्या ध्येयाच्या मागं मग तो माणूस आपलं कष्ट घ्यायला सुरुवात करतो. <clears throat> आपल्या देहाचा जो उपयोग आहे सामाजिक कार्यासाठी करा, अपंग, रोगी, आजारी यांच्या सेवेसाठी करा, भजनासाठी करा. आपल्याला आनंद मिळतो आणि मग त्यांनासुद्धा आनंद मिळतो. आता जे गायक आहेत घरगुती, त्यांना मोठे कार्यक्रम, त्यांनी वृद्धाश्रमामध्ये, अपंगांच्या संस्थेमध्ये, रिमांड होममध्ये जाऊन फुकट गाण्याची सेवा एक त्यांच्या मुलांना आनंद, काय त्यांना काहीच नाही, त्याच्यापेक्षा कोणतरी येऊन आपल्यासमोर छान गाणं म्हणतंय, ऐकतंय, बरं वाटतं नाही का.
प्रवचन करणारे आहेत किंवा एक कैद्यांसाठी प्रवचन करा, एकदा वृद्धाश्रमामध्ये प्रवचन करा, तिथं भागवत कथा सांगा. अपेक्षा न ठेवता करा. कोणतंही प्रवचन, भागवत कथा, रामायण कथा सांगण्याचे पैसे घेणे म्हणजे शेण खाल्ल्यासारखं आहे. हे लोक जे पैसे घेऊन कार्यक्रम करतात त्यांच्याबद्दल मला फार वाईट वाटतं. अरे भगवंताचं नाव घ्यायचे पैसे कसले मागता तुम्ही? ते तुम्हाला भगवंताने दिलेली संधी आहे की बाबा तू 7 दिवस माझं नाव घे, तुझ्या माध्यमातून हजारो लोक ते ऐकतील आणि ते पण भक्ती मार्गाला लागतील. त्या सगळ्यांचं प्रत्येकाचं थोडं थोडं पुण्य तुला मिळणार. श्रवण करणारा तर भाग्यवान असतो, सांगणारा सुद्धा भाग्यवान असतो की त्याच्या माध्यमातून ते बाकीचे श्रवण करतात, म्हणून फायदा त्याला पण तेवढा होतोच. त्याच्यामुळे जे जे लोकांना शक्य आहे त्या त्या मार्गाने आपण इतर प्राणीमात्रांची, मनुष्यांची सेवा करावी, देहाला एक वळण लावावं, त्याच्यातून आपल्या जीवनाचं कल्याण झालेलं आपल्याला दिसून येतं. तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ काय तुम्हाला समजलं की आपल्याला जो भगवंताने देह दिला आहे त्याचा चांगलाच उपयोग आपण केला पाहिजे. आज इथं प्रवचन थांबू, एक तेवढाच बोध आपण घ्यायचा आहे. 35वं प्रवचन संपलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा आणि तुम्हीसुद्धा त्याचा आनंद घ्या. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.